नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सतरा ते तेवीस मार्च या दरम्यानमधील काही महत्त्वाच्या चालू घडामोडी बघणार आहोत आणि या घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहे आणि यामधील हा भाग क्रमांक पहिला असणार आहे. यामधील आपण पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला आहे, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा फूड अँड माउथ डिसीज खालीलपैकी कोणाच्या संबंधित आहे? प्रश्न विचारलेला आहे, फूड अँड माउथ डिसीज कोणाच्या संबंधित आहे? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक, हा आहे जनावराचा विषाणूजन्य आजार. हा आजार बघितला तर उत्तर प्रदेश राज्यातील पिलीभीत जिल्ह्यामध्ये साठ टक्के दुबार जनावराला बाधित झालेला आहे. आणि हा बघितलं तर कोणते जनावर, तर यामध्ये बघा गुरे, त्यानंतर डुक्कर, मेंढ्या आणि शेळ्या यांच्यावर यांनी परिणाम होतो या डिसीजमुळे. पण यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे बघितलं तर घोडे, कुत्रा आणि मांजर यासाठी हा हानिकारक नव्हता. आता प्रश्न आपल्याला कशा पण पद्धतीने विचारला तर तुम्हाला हे ॲडिशनल माहिती माहिती असेल तर प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न दिलेला आहे, दहा मार्च रोजी सुरू झालेला लिमिटीए संयुक्त सैन्य अभ्यास भारत आणि खालीलपैकी कोणत्या देशात सुरू झाला? म्हणजे बघितलं तर हा जो सैन्य संयुक्त अभ्यास आहे, सैन्य अभ्यास आहे हा भारत आणि कोणत्या देशामध्ये? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सेसेल. आता याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. आता यामध्ये बघितलं तर जे गोरखा रायफल आहे या रेजिमेंटमधील बघितलं तर पंचेचाळीस जवानाची तुकडी या सरावामध्ये सामील झाली आणि हा सराव बघितला तर दोन हजार एक पासून सुरू झालेला आहे आणि हा बघितलं तर द्विवार्षिक आहे. द्विवार्षिक म्हणजे दोन वर्षातून एक वेळा होतो आणि ही या वर्षीची बघितले तर दहावी आवृत्ती आहे. आणि याचे उद्दिष्ट काय आहे तर यामध्ये बघितलं तर कौशल्य, अनुभव या पद्धतीची देवाणघेवाण हे त्याचं काय आहे उद्दिष्ट आहे. म्हणजे ही ॲडिशनल माहिती परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. कितवी आवृत्ती तर दहावी आणि त्याचबरोबर हे द्विवार्षिक म्हणजे किती म्हटलेलं आहे द्विवार्षिक म्हणजे दोन वर्षातून एक वेळा. पुढचा दिलेला आहे, मार्च दोन हजार चोवीस रोजी सी आर पी एफचा रिकामी जागा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. जो सी आर पी एफ आहे, सी आर पी एफचा कितवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक चार, म्हणजे कितवा बघितला तर पंच्याऐंशीवा. आता हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, का बरं? तर हा बघितला तर दिल्ली म्हणजे दिल्ली आपली जी राष्ट्रीय राजधानी आहे याच्या बाहेर पहिल्यांदाच हा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. कुठे करण्यात आला तर बघितलं तर जम्मू काश्मीरमधील मौलाना आझाद स्टेडियममध्ये हा काय झालेला कार्यक्रम आयोजित झालेला किंवा साजरा झालेला आहे. आणि यामध्ये बघितलं तर अमित शाह यांनी संबोधित करण्यात आलेले आहे. आता ॲडिशनल माहिती बघू. बघितलं तर या सी आर पी एफची स्थापना एकोणीसशे एकोणचाळीस साली झाली. त्यावेळेस त्याचे नाव जे होते हे बघितलं तर क्राऊन रिप्रेझेंटेटिव्ह पोलीस असं नाव होतं. पण नंतर आपल्या संसदेने एक कायदा सहमत केला. त्यावेळचे जे गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल यांनी बघितलं तर एकोणीस मार्च दोन हजार एकोणीस मार्च दोन हजार पन्नास रोजी काय केलेलं आहे, याला कलर सादर केले आणि याचे नाव अस्तित्वात आले. आता ही पण गोष्ट आपल्याला थोडीशी परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न दिलेला आहे, मद्रास अकॅडमीद्वारा देण्यात येणारे प्रतिष्ठित संगीत कलानिधी पुरस्काराने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आले? इथं लक्षात राहू देसान, कलानिधी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? त्याचं उत्तर इथे बघितलं तर T M Krishna. T M Krishna यांचं पहिले पूर्ण नाव बघून घेऊ. हे बघितलं तर भो भोदुर मलाबुसी कृष्णा हे त्यांचं पूर्ण नाव आहे. आणि यांच्याबद्दल थोडीशी माहिती बघू. हे बघितलं तर कर्नाटक शास्त्रीय गायक आहे आणि यांनी बघितलं तर जात आणि लैंगिक राजकारणाविषयी यांनी का म्हटलं आव्हान देणारे प्रसिद्ध केलेले आहे. म्हणजे याच्यावर यांनी कल्पना प्रसिद्ध केलेल्या आहे. आणि हा बघितलं तर जो कर्नाटक कर्नाटकामधील जो संगीत क्षेत्रामध्ये सर्वोत्कृष्ट म्हणजे प्रतिष्ठित हा पुरस्कार आहे, म्हणजे सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार आहे कर्नाटकामधील हा संगीत क्षेत्रातील, हा पण थोडासा महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय लसीकरण दिवस दोन हजार चोवीसची थीम काय? म्हणजे बघितलं तर राष्ट्रीय लसीकरण दिवसाची थीम काय होती? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, vaccine vaccine work from all. लक्षात राहणार, व्हॅक्सिन वर्क फ्रॉम ऑल. आता हा जो बघितला तर राष्ट्रीय लसीकरण दिवस कधी साजरा करतो? तर हा बघितलं तर सोळा मार्चला. आणि यामध्ये बघितलं तर किती एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याण्णवला भारतात पल्स पोलिओ लसीकरण कार्यक्रमाची सुरुवात झाली. आणि अठराशे सॉरी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे डब्ल्यू एच ओची काय झाली, हे निर्मूलन मोहीम सुरू झाली होती. आता ही पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, दिवस पण आणि हा कोणत्या वर्षीपासनं. पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतीच चर्चेत दिसलेले आटापका पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? बघा, आटापाटा पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर इथे बघितलं <clears throat> याचं उत्तर इथे बघितलं आटापट्टा म्हटलेला आहे कोणत्या राज्यात आहे, तर हे आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. हे बघितलं तर गोदावरी आणि कृष्णा नदी न कृष्णा जिल्ह्यात सहाशे किती त्रेसष्ट चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला आहे. आणि यामध्ये बघितलं तर हा कैकुलूर वन परिक्षेत्राच्या अंतर्गत येतो, कारण आपल्याला हा परिक्षेत्रसुद्धा आपल्याला महत्त्वाचे आहे. आणि इथं बघितलं तर हे एक काय म्हणतो स्थलांतर पक्षाचा अधिवास म्हणून कार्य करतो. लक्षात राहू दे, स्थलांतर पक्षाचा का अधिवास म्हणून कार्य करतो. ही पण एक गोष्ट इथे थोडीशी महत्त्वाची आहे.
पुढचा प्रश्न आहे बघितलं, मार्च दोन हजार चोवीसमध्ये भारतीय नौसेनेचे पहिला स्वतंत्र मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरात स्थापित झाले? म्हणजे बघितलं तर जे आपल्या नौसेना आहे या नौसेनेचं पहिलं स्वतंत्र मुख्यालय कोणत्या शहरात सुरू झालं? त्याचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक डी, कुठे? दिल्ली. आता हे बघितलं तर पहिले स्वतंत्र मुख्यालय आहे, त्यामुळे हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे बघितलं तर ट्रॅफिक आणि डब्ल्यू एच ओ इंडिया रिपोर्टनुसार शार्क मासाच्या शरीराच्या अंगाचे अवैध व्यापार करण्यामध्ये खालीलपैकी कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? जो शार्क मासा आहे त्याच्या अंगाची काय करतात, अवैध व्यापार करतात, त्यासाठी कोणतं राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? त्याचं उत्तर येते तामिळनाडू. आणि हे कोणत्या देशाला काय करतात, हे पाठवतात म्हणजे विकतात, तर त्यामध्ये सिंगापूर, हाँगकाँग, श्रीलंका आणि चीन. पुढचा बघितलं तर अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी विशाल ज्वालामुखी नोटिक्स नोक्टिक्स हा ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या ग्रहावर सापडला? कोणत्या ग्रहावर सापडला? त्याचं उत्तर आहे बघितलं तर मंगळ. आता हा ज्वालामुखी बघितलं तर किती उंच, नऊ हजार बावीस मीटर उंची होता आणि चारशे पन्नास मीटर रुंद होता. आणि हा माउंट एव्हरेस्टच्या लगभग बघितलं तर दोनशे मीटर उंची होता. किती? दोनशे मीटर उंची. पुढचा आहे बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली उच्च समितीने कोणत्या दोन माजी I A S अधिकाऱ्याची नवीन निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे नियुक्ती करण्यात आलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारायला आहे. तर याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक, अनुप चंद्र पांडे आणि अरुण गोयल. या यामध्ये बघितलं तर पंधरा फेब्रुवारीला यांनी सेवानिवृत्त झालेले आहे आणि नऊ मार्चला बघितलं तर यांनी राजीनामा दिलेला आहे. आणि ह्या बाकीच्या काय बघितल्या तर ॲडिशनल माहिती आहे. आता हे झालेल्या पूर्ण परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व गोष्टी. आता आपण बघणार आहोत दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाठ क्रमांक सेकंड. आत्ताच्या दिवसापर्यंत बस, पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you very much, take care.